तुमचं नाव सांगा.
आहे राजाराम माधवराव, शाखाधिकारी, कोंढापुरी पाटबंधारे शाखा, आष्टी शिक्रापूर.
हा पेरण्याचा बंधारा?
हो, पाटबंधारे.
बरं, आता हे पाणी काही ठिकाणी म्हणजे कडचा जो भाग आहे, सिमेंटी भाग बंधाऱ्याचा, तो वाहून गेलाय.
हो.
त्याबाबत आपलं काय मत आहे?
आपण यावर्षी आपलं उन्हाळ्याचं शेवटचं रोटेशन संपल्यावर जे कंटिन्यू पाऊस चालू आला, आपण साधारण 7 जूनपर्यंत प्लॅटा काढायचं नियोजन असतं, परंतु कमी दाबाच्या पट्टीने <clears throat> जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळं आपल्याला करता येईना आणि बंधाऱ्याची रुंदी <clears throat> कमी असल्याने आपल्याला त्याच्यावर मशीन नेऊन.
परंतु इथं असं दिसतं की प्लेटा न काढल्यामुळं ते पाणी त्याला आडले आणि ते बंधाऱ्यावर आले.
नाही, बरोबर आहे. प्लेटा काढायला वेळच म्हणजे हेच भेटला नाही, कंटिन्यू प्लेटावरून पाणी आणि पेरण्याची स्लॅबची रुंदी कमी असल्यामुळे आपल्याला त्याच्यावर मशिनरीनी, जेसीबी किंवा कशाने प्लेटा काढणं शक्य झालं नाही.
इथं चौकीदार नाही आहे बंधाऱ्याला. किती दिवस झाले?
चौकीदार नाही, स्टाफ कमी आहे. फक्त आता दोघ जण आहे, त्यांच्याकडेच बंधाऱ्याची देखभाल, वसुली.
दोघ जण कोण आहे?
हिटे म्हणून एक आहे आणि झगडे मॅडम म्हणून आहे.
बरं, आता काय कसलं टेंडर निघालं होतं या बंधाऱ्याचं कामाचं?
आता आपल्याला हे पियर रिपेअरिंग आणि पुढच्या बाजूने जॅकेटिंगचं काम आपण करणार होतो. त्यापैकी थोडं पियरचं काम झालं.
त्याचा निधी मंजूर झालता ना?
हो, त्याचा निधी.
किती आता?
ते मागावला आहे तो.
मग आता काम किती झालं आणि किती राहिलं होतं?
काम थोडंच झालेलं आहे, कारण साधारण 5 पियरचं काम झालं, पण 2 वर्ष आले आपल्याला काही या पाण्यामुळं काम करणं शक्य होत नाही.